या क्षणाची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय उमरगा शहरामध्ये पहाटेच्या सुमारामध्ये तीस ते चाळीस गाड्यांच्या काचा फोडण्यात आलेल्या आहेत अज्ञात व्यक्तीकडून या गाड्याच्या काचा फोडल्याची माहिती समोर आलेली आहे उमरगा तालुक्यातील उमरगा शहरामध्ये ही घटना घडलेली आहे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील सगळ्यात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय थेट दृश्य उमरगा शहरामध्ये तीस ते चाळीस गाड्यांच्या कारच्या काचा फोडलेल्या आहेत थेट दृश्य उमरगा शहरातील ही घटना मोठी घटना उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील ही सर्वात मोठी घटना तुम्हाला थेट आहे कारच्या काचा फोडण्यात आलेल्या आहे अज्ञात व्यक्तीकडून या गाड्यांच्या काचाची तोडफोड करण्यात आलेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करण्यात आलेलं आहे उमरगा शहरामधील ही घटना पहाटेच्या सुमारामध्ये घडलेली आहे थेट दृश्य उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील ही घटना पहाटेच्या सुमारामध्ये उमरगा शहरामध्ये गाड्यांच्या काचा फोडण्यात आलेल्या आहेत तीस ते चाळीस गाड्यांच्या काचा फोडल्यात आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय उमरगा शहरामध्ये कारच्या काचा फोडण्यात आलेल्या आहेत या काचा नेमकं कशामुळे फोडण्यात आलेले आहेत याचं कारण आणखी स्पष्ट झालेलं नाही उमरगा शहरातील ही घटना अज्ञात व्यक्तीकडून या गाड्याच्या काचा फोडण्यात आल्याची माहिती समोर येत आहे थेट दृश्य उमरगा शहरामधील ही मोठी घटना जवळपास तीस ते चाळीस गाड्यांच्या कारच्या काचा फोडलेल्या आहेत मोठी बातमी या क्षणाची अज्ञात व्यक्तीकडून या गाड्याची तोडफोड करण्यात आलेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये शहरातील गाड्यांचं नुकसान झालेलं आहे या क्षणाची सर्वात मोठी बातमी उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामधील उमरगा शहरामध्ये ही घटना घडलेली आहे थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय गाड्यांच्या काचा फोडण्यात आलेल्या आहेत मोठी बातमी उमरगा शहरातील अज्ञात व्यक्तीकडून या कारच्या काचा फोडण्यात आल्याची माहिती समोर येत आहे थेट दृश्य उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील आमचं एकमेव असं चॅनल आहे या चॅनलचे व्हिवर्स दोन कोटी सत्तावीस लाख आहेत बातमी छोटी कि असो किंवा मोठी असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील छोटी बातमी असो किंवा मोठी पाहिजे असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील एक नंबर चॅनल आपल्यासोबत उमरगा शहरातील ज्या कारचं नुकसान झालेलं आहे त्या भागातील नागरिक आहेत काय म्हणतात थेट पाहूया एकच्या दरम्यानपासून चालू झालेली घटना ही साडेतीन ते चार वाजेपर्यंत फक्त आम्हाला रात्री आवाज आला आवाज आल्यानंतर आम्ही बाहेर येईपर्यंत कोणी नव्हतं यामध्ये तुमच्या पण गाडीचा समोर हो माझ्या गाडीचं पूर्ण मागचं काच फोडलेलं आहे मित्र संजय माने यांचं या समोरच्या गाडीचं काच फोडलेलं आहे टू व्हीलर सुद्धा फोडलेले आहेत आणि घरावर धोंडे टाकलेले आहेत देवापासरी बाजूचं घर दिसतंय तुम्हाला त्यांच्या घरावरही धोंडे टाकलेले आहेत आणि एक दीड महिन्यापूर्वी आनंद गावकर यशवंत आनंद गावकर सतीश आनंद गावकर त्यांच्या घरावर सुद्धा धोंडे टाकलेले होते प्रकार एक दिसून म्हणजे प्रत्येकाच्या गाड्यांच्या फक्त काचाच फोडतोय तो व्यक्ती अज्ञात व्यक्ती हा असं म्हणजे सकाळी सरांचा फोन आला मला त्यांनी सांगितलं की सकाळी बाबा गाडीचे काचा फुटल्या बाहेर म्हणून आणि येऊन तर हे तुम्ही बघू शकता इथं गाडीचे काच वगैरे फुटलेली आहे आणि सरांची तिथे पलीकडे गाडी आहे त्यांचे पण काच फुटले आहे आणि आमचे हे जे बाजूचे घर जे आहे सुरंशी सरांचं सार। त्यांच्या पण घरावर दोंडे टाकण्यात आलेले आहेत त्यांनी रात्री मध्ये साडेतीन वाजता काहीतरी घटना घटना घडली त्यांना आवाज आला आवाज आला म्हणून उठून त्यांनी खिडकी बघितलं त्यांनी आवाज कशा झाला म्हणून त्यांना दिसलं वाटतं हे काच फुटलेली बरं या दरम्यान रात्रीच्या वेळी कोणी पोलीस स्टेशनला फोन केला होता नाही केला ना नाही केला म्हणजे लक्षात आलं नाही मला त्यांना त्यांनी बघितलं होतं पण त्यांनी आता रात्री कशाला उठवा आम्हाला सांगितले कोणाच्या सीसीटीव्ही कॅमेरा मध्ये आले असेल असं तुम्हाला वाटत हो ना, ना। आहे ना घटना म्हणण्यापेक्षा दोन आपलं ते जाकीरावटी जे आहेत इथंच घर आहे पुढं त्यांचं त्यांच्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये दोघ जण दिसत आहेत हा दोन संशयित आहेत मग ते पण त्यांचे चेहरे ओळख येत नाहीत पण ते आहेत संशयित बरं काय आता पोलीस प्रशासनाकडून काय अपेक्षा तुम्हाला पोलीस प्रशासनानं या सगळ्या घटना घडणाऱ्या ज्या आहेत त्याच्यावर आळा आळा बसायला पाहिजे असं काही करायला पाहिजे त्यांना की याच्या पुढे अशा घटना घडून येत तर हा विना हे कमीत कमी, कमी वीस ते पंचवीस पन्नास गाड्या पडल्या जवळपास त्या जसे आपल्याला आम्हाला कळालं आहे तर त्या आपलं श्रमजीवीची शाळा जी आहे त्या शाळेपासून इथपर्यंत इत म्हणजे तिथले जेवढं त्या रस्त्यात जेवढ्या गाड्या उभारल्या होत्या बाहेर रोडवर सगळ्या मोठ्या चारचाकी दुचाकी आता माळे वकील साहेब आहेत आमचे त्यांचे पण दुचाकीला खाली पाडून धोंडे टाकलेले आहेत या वेळेस जे आमचं नुकसान झालेलं आहे ते झालं तर झालं चाललं आम्हाला त्याच्यातलं काय वाद नाही आहे परंतु या पुढच्या काळात ही अशीच ही प्रवृत्ती वाढू नये किंवा त्या मुलामध्ये हिंमत अजून जास्त वाढू नये कारण आज ह्यांनी गाड्यावर धोंडे टाकलेले आहेत उद्या माणसाला सुद्धा मारायलाही माझी पुढे बघणार नाही तर अशा परिस्थितीची या पुढच्या काळात दहशत निर्माण होणे एवढीच अपेक्षा दुसरं काय हां माझ्यासुद्धा गाडीचं नुकसान झालेलं आहे स्कूटीचे माझ्या आणि साधारण साडेतीन वाजताची पाठीची घटना आहे आणि आदर्श शाळेपासून ते साने गुरुजी ह्या ह्या रस्त्यानंच अज्ञात तीन चार व्यक्तींनी काचा फोडलेले आहेत वाहनांचे आणि याला कुठंतरी आळा हे बसायलाच पाहिजे नाहीतर भविष्यात अशा घ घटना वाढतील आणि लहान मुलांमध्ये सध्या हे गुन्ह्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि याला कुठंतर पोलीस प्रशासनानं सुद्धा आळा घालायला पाहिजे तीन चार व्यक्तीने केलेलं हे कशाच्या आधारावर बोलतो तर एक दोघांनी सेंटली आणि एकाच्या सी सी टी व्हीमध्ये पण दिसले की दोन तीन व्यक्ती आहेत असं <laughs> त्या अंदाजानुसार तीन चार व्यक्तीचंच काम आहे एका व्यक्तीचं काम नाही आहे एकंदरीत या जा गुंड प्रवृत्तीचे जे ही मुलं आहेत ही मानसिकता ठेचून काढण्यासाठी पोलीस प्रशासनानं काय करणं अपेक्षित आहे असं तुम्हाला वाटतं पोलीस प्रशासनानं दोन तीन वेळेस रात्रीतून गस्त घालायला पाहिजे आणि कुठंतरी याला आळा बसवण्यासाठी कॉलनीनुसार गस्त घालायला पाहिजे आमच्या घरापडे उभारल्या गाड्या एक अज्ञान चोर आहे का गुंड आहे आणि दहशत माजवा माजवण्याचा प्रयत्न करत आहे त्याने आणि एक पंचवीस गाड्या तर फोडल्या हे जे जमल्यात हे आमचे मित्र सगळ्यांच्या गाड्या फोडले आहेत आम्ही त्यामुळे पोलीस मध्ये आलेले आहे हो। बरं नेमका गाड्या फोडताना कोणी पाहिलंय का कोण होतं फोडणार आहे असं काय तुम्हाला का काय वाटतं कोण अंतर रात्री तीन सव्वा तीन झोपेत असताना हे प्रकार घडलेला आहे बरं असं ऐकणार त्याला बऱ्याच जणांच्या घरावर पण दगडफेक झालेली आहे आज दगडफेक घरावर पण झाले आणि दारा पण त्याने दगड मारून गेलेले आहेत काळे प्लॉट असो बस स्टँडचा एरिया असो किंवा वर डिगी रोड असो झोपडपट्टी असो या ठिकाणी गुंडगिरीची प्रवृत्ती जास्त वाढलेली आहे त्या अनुषंगाने मागं आपल्या उमरगा शहरामध्ये दोन तीन मर्डरसुद्धा झाले काल रात्री का रात्री म्हणण्यापेक्षा पहाटे तीन साडेतीनच्या दरम्यान साने गुरुजीनगर आदर्श महाविद्यालयाच्या ह्या परिसरातला भाग त्या भागामध्ये बाहेर उभ्या असलेल्या मालकीच्या गाड्या काही अज्ञात व्यक्तींनी की गुंडप्रवृत्तीचे जे व्यक्ती आहेत त्यांनी गाड्याच्या काचा फोडल्यात काही मोटरसायकली फोडल्यात काही जणांच्या घरावरती दगड दगडफेक केलेत आणि ही व बाब आम्हाला सकाळी साडेपाच वाजता ज्यावेळेस बाहेर बाहेर आलो मॉर्निंग वॉकला त्यावेळेस माहीत झाली आम्ही प्रत्यक्षात जाऊन त्याची पाणी केली पाणी केली असता काही जणांच्या घरात असलेल्या गाड्या घरात असलेल्या गाड्यासुद्धा दगड मारून फोडलेत बाहेर उभ्या असलेल्या गाड्या बाहेर उभ्या असलेल्या गाड्याच्या काचा फोडलेत मोटरसायकली फोडलेत काही जणांच्या घरावरती दगडपक केलेत ही प्रवृत्ती कुठं बंद होणार आहे कधी बंद होणार आहे आज तुमची उमरगा शहरात जर वातावरण बघितलं तर तिथे एवढं ढिसूळ वातावरण झालेलं आहे पोलीस प्रशासनाचं याच्यावरती बिलकुल लक्ष नाही काय अपेक्षा काय तुम्हाला पोलीस प्रशासना नाही नाही पोलीस प्रशासनाने ह्याच्यावरती आळा घालायला पाहिजे जी जेणेकरून पा ही गुंड प्रवृत्ती जे गुंड लोक आहेत ह्यांच्यावरती आळा घालायला पाहिजे यांना आतमध्ये घालायला पाहिजे याच्यावरती कुठं तर शासन शासनीय त्याचं नियोजन करायला पाहिजे सर्वसामान्य माणसाचं एवढं मोठं नुकसान करणे म्हणजे चुकीचं आहे ना कितीचं निर्माण आहे सर्वसामान्य माणसं जे आता काही माझ्याबरोबर आता इथं आहेत माझ्या गल्ली प्रभागातले लोक आहेत काही वकील लोक आहेत काही शिक्षक आहेत काही व्यापारी माणसं आहेत या लोकाला सर्वसामान्य माणसाचं दहशतच आहे ना याच्यावरती पण यामध्ये आता पोलिसांच्या पण गाड्या फोडल्यात फरशीना फोडून पूर्ण बुकना करून टाकलं तसं समजतात हे दहशत मागवणार थोडीशी पोलिसांची गाडी आहे का सर्वसामान्यांची गाडी आहे हे थोडीच बघणार आहे त्याला दहशत निर्माण करायच्या मुलावर कुणाची गाड्या फोडणारच सर्वसामान्य आता पूर्ण गल्लीतल्या बाया सुद्धा घाबरून बसले सगळे आठवडं दहशत निर्माण झाली करा चर्चा अरे काय बाबा